वारुळवाडीच्या नंबरवाडी येथील जगन्नाथ फुलसुंदर यांच्या राहत्या घराचे पत्रे शुक्रवारी 6 तारखेला दुपारी 1-1:30च्या सुमारास चक्रीवादळाच्या पावसाने पत्रे उडाले. मोठं नुकसान झालं. घरामधलं असलेलं संपूर्ण साहित्य या पावसाने पूर्णपणे भिजलं. एवढंच काय, तर त्या पत्र्यावर, म्हणजे वादळाने पत्रे उडू नये म्हणून दगडी ठेवले होते. जोराचा वारा आल्यामुळे पत्रे उडाले, दगडी भांड्यांवर पडले, भांडी देखील ह्या दगडाने चेपली. गरीब कुटुंब आहे, घरात 4 माणसं आहेत, शेती करतायत. अचानक आलेल्या चक्रीवादळाने या शेतकऱ्याचं नुकसान झालं. महसूल विभाग झालेल्या नुकसानीचा पंचनामा करणार, भरपाई मात्र काही देणार नाही. सामाजिक संस्था, दानशूर मंडळीनं ह्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे. नेमकं काय घडलं, किती वाजता पाऊस आला आणि हे कुटुंब त्यावेळी नेमकं कुठं होतं, याबाबतचा खास ground report. Bureau report, Vighnahar Times, Numbarwadi.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय झालं नेमकं?
नेमके सुसाट जोराचा वारा आला, अचानक हे घडलं गेलं आणि एका क्षणात ते छप्पर उडून गेलं.
तुम्ही इथे राहता ना?
हे इथं राहतो, ते इथंच राहतो.
किती वाजता घडलं ते?
सकाळी साधारण आकाश किती?
तुम्ही नव्हते का इथे?
नाही, इथंच होतो मी, आम्ही. आणि दुपारी 1:30-2च्या दरम्यान हे झालेले आहे.
दुपारी 11 वाजता, 2 वाजता? जोराचा पाऊस आला.
जोराचा पाऊस आणि वारा.
गारा पडल्या?
गारा गारा पडत होते त्या टायमाला. हे म्हणले आपण गारा गोळा करू आणि त्या त्या टायमाला भयंकर जोराचा वारा आला आणि त्या एक क्षणामध्येच हे होऊन गेलं.
ढगफुटी सदृश पाऊस पडला काय?
<clears throat> दृश्य पाऊस पडला म्हणजे भयानक असं चक्रीवादळासारखंच झालं ते.
चक्रीवादळ. मग गारा काही गोळा केला का?
गारा गोळा केला यांनी आणि त्या थोड्या 10 मिनिटातच हे घडून गेलं.
किती रुपयाचं नुकसान झालं सगळं?
हे जवळजवळ 2-1 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
याचा काही पंचनामा वगैरे केला?
पंचनामा वगैरे
ग्रामसेवक, तलाठी कोणाला कळवलंय का?
अजून काही.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव जगन्नाथ तुकाराम फुलसुंदर.
कुठली वस्ती?
ही वस्ती नंबरवाडी.
नंबरवाडी.
हां.
इथे किती आजूबाजूला वस्ती?
इथं तरी 150 ते 200 लोकांची वस्ती आहे इथं.
आता ज्यावेळेस वादळ आलं, पत्रे उडाले, त्या घरामध्ये कोण कोण होतं?
हां. घरामध्ये आम्ही 4-5 जण होतो आणि ते हॉलमध्ये होतो, आतमध्ये कोणीच नव्हतं.
मग पत्रे उडाले, घाबरून गेले असेल ना?
त्यामुळं कोणाला काही, हां, म्हणजे मनुष्यहानी काही झाली नाही. बाकी नुकसान नुकसान ते पूर्ण शेडचंच नुकसान झालं अख्खं.
पण नुकसान काय काय झालं? वरचे डबे, सॉरी, पत्रे वगैरे उडाले.
डबे वगैरे, आतले वस्तू काही मौल्यवान हे.
आता इकडे हे गॅसची जी शेगडी आहे ती कशामुळे चिंबटली?
हां. ते मोठाले दगडी ठेवले होते पत्र्यावर, ते सटकले आणि त्याच्यावर पडले. त्याच्यामुळं ते पूर्ण हे झाले, नुकसान झाले. भांडे वगैरे सगळ्यांचेच नुकसान झालेली आहे. मग काही राहिलं नाही व्यवस्थित. फेक फिल्टर हा तो पण खराब झाला.
काय फिल्टरवर काय पडलं काय दगड?
फिल्टर मोठाले दगडी पडले वरचे.
फ्रीज कुठे? फ्रीज?
फ्रीज आहे बाहेर, पण फ्रीजचं काय एवढं जास्त नुकसान नाही झालं.
फ्रीजचं नुकसान नाही झालं.
हां, थोडंसं नुकसान झालं त्याचं, स्टँड वगैरे खराब झाले.
मग आता राहणार कुठे?
राहणार सध्या आता भाडे तत्व खोली घेतलेली आहे तिथं बाजूला, तिथं राहायला गेलो.
घरामध्ये किती माणसं आहे तुमच्या?
घरामध्ये आम्ही 4 जण माणसं आहोत.
शेती किती?
शेती आहे 3 एकर आहे.
सगळे शेतीवरच?
शेतीवरच आहे सर्व.
मग दरवाजा का पूर्ण उघडत नाही?
हे वरतून दगडी पडल्यामुळे पत्रा खाली आलाय, त्याच्यामुळे पूर्ण दरवाजा उघडत नाही.
पत्र शेंबरा दरवाजा पॅक झाला.
हां हां.
तुमचं काय नाव?
आकाश जगन्नाथ फुलसुंदर.
तुम्ही काय करता?
मी खोडदला कामाला आहे.
GMRT?
नाही, पतसंस्थेत.
पतसंस्थे. जगन्नाथ तुकाराम फुलसुंदर नंबरवाडी येथील या गरीब शेतकऱ्याचं घर वादळी पावसाने उडून गेलेलं आहे. गरीब शेतकरी आहे, पत्र्याचं घर होतं, आतमध्ये असलेलं सामान सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. पत्रे उडू नये म्हणून त्याच्यावर दगडी ठेवल्या होत्या, त्या पत्रे उडाल्यामुळे दगडे काही खाली पडले, भांड्यांवर पडले. पाण्याचा जो फिल्टर होता तो फिल्टरसुद्धा खराब झालेला आहे. साधारण 2.5-3 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. दुपारी 1-1:30च्या सुमारामध्ये अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस आला, गारपीट झाली, चक्रीवादळ आलं आणि होत्याचं नव्हतं झालं. दादा, काय सांगाल, नेमका प्रसंग काय होता?
प्रसंग एकदम असा साधारण वारं सुटलं होतं आणि वाऱ्यानंतर गाराचा पाऊस आला. गारा पडतात म्हणून आनंद झाला सर्वांना. तर गारा गोळा, घरामध्ये आम्ही 4-5 जण होतो आणि मग ते गारा गोळा करायला गेले आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटात इतका भयंकर वारं सुटला आणि त्या वाऱ्यामध्येच तडतड आवाज येऊन पत्र्याचं शेड उडालं.
घरामध्ये कोण कोण होतं?
ते एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं.
आता तुम्ही जर राहता पण बाजूला तुमचा गोठा आहे, साधारण एकत्रित किती रुपयाचं नुकसान झालं?
साधारण ते 3 ते 3.5 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. फार नुकसान झालेलं आहे.
आता याचं कधी बांधकाम केलं होतं?
बांधकाम जवळ 20 ते 22 वर्षे झाली होती. त्याच्यानंतर काहीच नव्हतं, पण अचानक आज हे एका क्षणात घडून गेलं.
तर राहणार कुठे?
राहणार आता बाजूलाच खोली घेतलेली आहे जवळ.
कुटुंबामध्ये कोण कोण असतं इथे?
कुटुंबामध्ये आमची पत्नी, मुलगा.
तुमचं काय नाव म्हटलंय?
जगन्नाथ तुकाराम फुलसुंदर.
तुम्ही स्वतः?
स्वतः मी आणि आमची पत्नी मीना जगन्नाथ फुलसुंदर, <clears throat> आणि आमचे मुलगा आणि सूनबाई हे आम्ही चार पाच जण राहतो.
व्यवसाय काय करता? शेती?
व्यवसाय फक्त शेतीवरच चाललं आमचं, बाकी काहीच इन्कम नाही.
अचानक वादळ आलं, सगळे पत्रे उडाले, तुम्ही घाबरून गेला असाल, मग त्यावेळेस थांबले कुठे?
त्यावेळेस आम्ही हॉलमध्ये होतो सर्व, त्याच्यामुळं कोणालाही मनुष्यहानी झाली नाही, मात्र नुकसान फार झालं. एवढं मात्र बरं झालं नाहीपेक्षा.
जगन्नाथ फुलसुंदर यांचं राहतं घर शुक्रवारी दुपारी 12-1च्या दरम्यान अचानक आलेल्या वादळी पावसामुळे त्यांचं घराचं छप्पर उडून गेलेलं आहे. ते पुढे छोट्या खोलीमध्ये म्हणजे हॉलमध्ये, छोट्या घराचा त्यांचा हॉल, तिकडे घरातील 4-5 माणसं थांबली होती म्हणून ते सुदैवाने वाचले. जोराचा पाऊस झाला, गारपीट हो, जे गारा पडत होत्या, गारा गोळा करण्यासाठी ते बाहेर आले आणि चक्रीवादळ आलं, घरामध्ये वारं घुसलं, वादळ घुसलं आणि ते पत्रे उडाले. आता उडालेले पत्रे पुढच्या बाजूला पुढच्या शेडवर पडले आहेत. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. पण अनेक घटना पाहतो. जून महिना सुरू झालेला आहे, मे महिन्यामध्ये महिनाभर पाऊस पडल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि अशा या पावसामुळं जगन्नाथ फुलसुंदर या शेतकऱ्यावर अशी अवकाळी संकट आलेलं आहे. सामाजिक संस्था असतील, काही समाजसेवक असतील, दानशूर मंडळी असतील, थोडंफार यांना मदत करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नंबरवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.